जिल्ह्याचे नवनियुक्त पालकमंत्री अब्दुल सत्तार हे पैठण दौऱ्यावर असताना पैठण येथील मराठा आरक्षण आंदोलकांनी पालकमंत्र्यांची मराठा आरक्षणाबाबत भूमिका जाहीर करण्याची मागणी करत रस्ता अडवून ठेवला. पालकमंत्र्यांनी या मराठा आंदोलकांना कशा प्रकारे समाधानकारक उत्तर दिले पाहूया.
त्यांच्या निवडीवर हा बोलले, त्यांनाही थोडा टाइम द्यायला पाहिजे. पाऊस येऊ लागला, तिथे जाण्याची परवानगी द्यायला पाहिजे त्याने मला.
नाही, तुम्ही या साहेब, हे आमचं
धन्यवाद सर.
आणि मी साहेबालाही भेटल, आणि साहेबालाही भेटल, साहेबालाही टाइम घेईल.
आणि बरं कसं आहे आता आहे ना आचारसंहिता लागणार आहे, त्याच्या आधी आमच्या आरक्षणाचा मार्ग मार्गी लावा.
अरे मला त्यांचा टाइम, मला जरांगे पाटील साहेब,
एक मराठा, एक मराठा, ओबीसीतून आरक्षण, मराठाला आरक्षण, मराठाला आरक्षण. साहेब, आमची एक विनंती आहे तुम्हाला आता.
मी स्वतः ऐका ना, मी स्वतः जरांगे पाटील साहेबांचा वेळ मागल आणि बोलल मला इथे मुख्यमंत्री महोदय दोघांशी. आम्ही तुमच्या, मी एक महिना उपोषणाला बसलो होतो कलेक्टर ऑफिसवर, तुम्हाला आठवण येईल माहिती मला. पण बापू किती झालं बापू, एक महिना मी अध्यक्ष होतो त्यावेळेस. आणि मला तर उद्धव वागडे आणि देवेंद्रजी होते त्यावेळेस. राजीनामा दिला विधानसभेला फेब्रुवारीमध्ये.
नाही, पण मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण याबद्दल आपल्या पक्षाची भूमिका?
50%च्या आत
आमच्या पक्षाची भूमिका सिद्ध करण्याचा अधिकार मुख्यमंत्री महोदयांना आहे. आम्ही त्यांना ऐका ना बाबा, अरे ऐका रे बाबा.
तुमची वैयक्तिक काय भूमिका आहे?
आणि मी ही सर्व चर्चा सन्माननीय जरांगे पाटलांसोबत करत आणि ते जे बोलतील त्या पद्धतीने
साहेब, ते आता नोटिफिकेशन काढलं होतं सगळे सोयऱ्याच्या कायद्यात, मग त्या नोटिफिकेशनचं कायद्यात काय रूपांतर नाही केलं?
हा विषय जो आहे तो एका चांगल्या कोर्टामध्ये Maharashtra चा आहे आणि Maharashtra आचे स्वतः मला वाटतं आपल्या सर्व मोठ्या मोठ्या माणसांनी इतकी मोठी गॅरंटी दिली आणि ते मराठीच आहे, सगळे गुजरात.
सगळेच मराठी
आपलं सरकार आहे तोपर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळेल.
सत्तेत पण आणि विरोधात पण मराठीची नोंदी तपासली गेल्या.
माझ्या माहितीप्रमाणे मी तेही बोलतो, तेही तहसीलदाराला, कलेक्टर माझ्या सोबतच आहे,
तर तुम्ही तहसीलदार साहेबाला किंवा कलेक्टर साहेबाला आदेश द्या, या हा मग ते आम्हाला तुम्ही
ऐका ना,
कलेक्टर माझ्या सोबतच आहे, मी त्यांना लगेच बोलतो,
हा
रजिस्टर ऑफिसमध्ये फक्त 10% नोंदी तपासल्या
लगेच बोलतो.
10% नोंदी आमच्या नोंदी झाकायला जाऊ राहिले.
गेल्या, बाकी गट्टे झाले.
आपण अजून थांबा ना, आपण
आमच्या नोंदी आहे ना जाणीवपूर्वकरित्या आमच्या नोंदी.
एक 2 मिनिटं कलेक्टर महोदयांच्या ज्या पैठण तालुक्यामध्ये.
अरे जिल्हाधिकारी, अरे दोघंही आहे.
ऐका ना सर, रजिस्टर ऑफिस मधल्या 10% नोंदी तपासल्या गेल्या.
हा, त्यांना
म्हणजे ऑलरेडी ते गट्टे आहे का रजिस्टर ऑफिस मधल्या त्या
अच्छा, ते
170 नोंदी
नोंदी
पुन्हा चेक करायचे,
सापडल्या साहेब सर, फक्त तालुक्यातून अशा.
ते चेक नाही झाले, 10% चेक झाले. त्या कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे फक्त 10% चेक झाले.
अजून चेक करू. जे राहिलेले ते तात्काळ चेक करतील. मी जिल्हाधिकाऱ्याला तुम्ही बोललोय, तुमच्या समोर जिल्हाधिकाऱ्यांना हे जे सर्व जितक्या मराठा बांधवांच्या नोंदी चेक करायच्या आहे ते चेक करतील. प्रांत SDM आहे आणि तहसीलदार.
सर, आपण ते म्हणतायत ना की काय मदत होत नाही, ते इथं रहिवासी उत्पन्न काढण्यासाठीच महिना महिना लागून राहिला पैठण.
1.5 महिना झाला माझं रहिवासी पेंडिंग आहे तहसीलमध्ये.
हो, जर हा जर रहिवासी उत्पन्न जर एवढा टाइम लागत असेल तर कुणबी नोंद सापडले त्याच्यानंतर काय मदत होणार?
आज माझा फोटो तुम्हाला दाखवतो, म्हणजे पावती सगळं दाखवतो तुम्हाला. 1.5 महिना झाला.
आम्ही तात्काळ मी
म्हणजे या विद्यार्थ्यांची काय अडचण झाली असेल, त्यांना ऍडमिशन घ्यायचं होतं त्यांचं रहिवासी उत्पन्नासाठी.
आता आता कुठेतरी एक लक्षात घ्या, वादविवाद करून काम होत असेल
माझं 1.5 महिन्यापासून पेंडिंग आहे. आज माझ्याकडे पावती आज सुद्धा पेंडिंग आहे तहसीलमध्ये.
नाही, वाद नाही करत सर आम्ही फक्त.
ऐकून तर घ्या, मला ऐकून घ्या. माझी तुम्हाला एकच नम्र विनंती आहे, आता जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या लेवलवर हो बोलले, त्यांनाही थोडा टाइम द्यायला पाहिजे. पाऊस येऊ लागला, तिथे जाण्याची परवानगी द्यायला पाहिजे.
नाही नाही, तुम्ही या साहेब,
जय Maharashtra.
धन्यवाद सर.
हे आमचं आणि बरं कसं आहे का, आता आहे ना आचारसंहिता लागणार आहे, त्याच्या आधी आमच्या आरक्षणाचा मार्ग मार्गी लावा.
आणि मी साहेबालाही भेटल, आणि साहेबालाही भेटल, साहेबालाही टाइम घेईल. अरे मला त्यांचा टाइम, मला जरांगे पाटील साहेबांची वेळ घेईल, त्यांना भेट घेईल आणि ते जसं सांगतील तसं मुख्यमंत्री महोदयाकडे सर्व सरकारच्या वतीने निवेदन करा.
एक मराठा, जय जिजाऊ, आरक्षण आमच्या हक्काचे
जय शिवराय. नाही कुणाच्या बाबाचं,
आरक्षण आमच्या हक्काचे
नाही कुणाच्या बाबाचं.